शरद पवार म्हणाले, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात. भुजबळ म्हणतात, लवकरात लवकर मनोमिलन व्हावं. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही. दोन्ही राष्ट्रवादींनी भविष्यात एकत्र यायचं की नाही हे राष्ट्रवादीच्या नव्या पिढीतील नेतृत्वाने ठरवायचं आहे. मी आता त्या निर्णय प्रक्रियेतून काहीसा बाजूला झालोय. आमची मंडळी विविध पक्षात विभागली असली तरी विचाराने एकत्र आहेत. आमचे दिल्लीतले खासदार एकाच विचाराने बांधले गेलेले आहेत, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं होतं. यावर माजी मंत्री आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ म्हणाले, शरद पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत आशेचा किरण दाखवलाय. त्यांच्या अनुभवाचा फायदा नक्कीच होईल. हे मनोमिलन लवकरात लवकर व्हावं अशी इच्छा मी व्यक्त करतो. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत यावेत अशी इच्छा व्यक्त करतो आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत असतील तर मी मध्यस्थीसाठी तयार आहे. पण ajitpawar हे पवारसाहेबांच्या घरातच वाढलेत, त्यामुळे त्यांच्या मनोमिलनासाठी मध्यस्थाची गरज नाही असं वाटत आहे.
तर मी मागे सांगितलं होतं, ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे आणि rajthackeray एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली त्यावेळेलाच मी म्हटलं होतं की सगळीच कुटुंब जी आहेत ती दुरावलेली आहेत एकमेकापासून. ही सगळी कुटुंब जर एकत्रित आली तर आम्हाला खरोखर मनापासून आनंद होईल. आणि आज जे वक्तव्य आपण म्हणता की पवारसाहेबांनी केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये थोडा एक आशेचा किरण त्यांनी दाखवलेला आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यासुद्धा अनुभवाचा फायदा आम्हा सगळ्यांनाच मिळेल आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा शक्ती निश्चितपणे वाढणार आहे. आणि त्यामुळे ह्या लवकरच हे सगळं मनोमिलन सगळ्यांचं एकत्रित लवकरात लवकर व्हावं अशीच मी इच्छा प्रदर्शित करेन.
साहेब, आपण ज्येष्ठ आहात.
पण त्यात असंही म्हटलेत की ते अ, या.
मागे सुद्धा ते तसं म्हणाले होते, ते बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण त्याची वेगवेगळी असू शकतात, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुप्रियाताई आणि इतर आहेत ते निर्णय घेऊ शकतात.
साहेब, आपण ज्येष्ठ आहात त्या पक्षामध्ये, त्यांच्यासोबतही आपण काम केलेलं आहे. अशा या सगळ्या चर्चा सुरू असताना आपण या सगळ्या संदर्भात काही पुढाकार घेणार का?
बघूया आता, जर तसं काही कोणाला वाटलं तुम्ही पुढाकार घ्यावा तर मी निश्चितपणे घेईन. परंतु आता एकाच घरामध्ये पवार साहेबांच्या घरात वाढलेले ajitpawar आहे, त्या सगळ्यांना काही मध्यस्थाची काही गरज आहे असं मला काही वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Nashik.